रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेवर दावा करणार नाही तर आमचं हक्क, उदय सामंत यांचं मोठं वक्तव्य. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभेची जागा आमच्या हक्काची असल्याचे मंत्री उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री eknathshinde जो निर्णय घेणार तो मान्य असल्याचे म्हणत त्यांनी सांगितलं, ज्या ठिकाणी जे खासदार आहेत ते त्या मतदारसंघातील जागेवर निवडणूक लढवतो. आता आमच्या बरोबर जे खासदार आलेत आणि तिकडे जे उरलेत त्यांच्या जागाही आम्हीच लढवल्या आहेत. लोकसभेच्या त्या त्या जागेवर प्रत्येक पक्ष आपला दावा सांगणार आहे. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेवर दावा करण्याचा प्रश्नच नाही. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभेची जागा आमच्या हक्काची असल्याचे मंत्री उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. तर दावा केल्यानंतर कोणता निर्णय घ्यायचा याचे सर्व अधिकार eknathshinde यांच्याकडे आहेत. त्यामुळे यावर कोणतीही चर्चा आमच्यात होत नाही, कारण आम्हाला आमच्या नेतृत्वावर, नेत्यावर, मुख्यमंत्र्यांवर विश्वास असल्याने मुख्यमंत्री eknathshinde जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असंही उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे.
पूर्वीच काही आपल्या शिवसेनेकडून असं सांगण्यात आलं की उबाठाचे काही आमदार आपल्या संपर्कात आहेत, ते आमदार नेमके कोण आहेत?
आता वैभव नाईकांनी रवींद्र चव्हाणांची भेट का घेतली हे माझ्यापेक्षा चांगलं तेच सांगू शकतात. नक्की त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे ओळखणारं सध्या डिटेक्ट मशीन अजून काय तयार झालेलं नाही. परंतु अनेकांच्या मनामध्ये अशी चलबिचल सुरू आहे. त्याच्यातले काही शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत, काही देवेंद्रजींच्या संपर्कामध्ये आहेत, काही अजितदादांच्या संपर्कामध्ये आहेत.
कोकणामध्ये नारायण राणे लोकसभा निवडणूक लढवतील अशा प्रकारची चर्चा आहे. कसं पाहताय, त्यांना जर उमेदवारी दिली तर कशा प्रकारे
कारण राज्यसभेवर त्यांची वर्णी
मी काल
समीकरण असतील?
लागलेली नाहीये.
देखील सांगितलेलं आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचा दावा आहे. शिवसेनेनं त्या ठिकाणी निवडणूक लढलेली होती, त्याच्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचा दावा आहे.
Okay.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.